अध्याय 42. श्रीपादांच्या कृपेने पिठापूरमध्ये अन्नदान आणि नामस्मरण. पिठापूर रहिवाशांकडून प्रथमच दत्तदिगंबर दत्तदिगंबर श्रीपादवल्लभ दत्तदिगंबर या नामस्मरणाचा प्रारंभ आणि त्यानंतर संपूर्ण विश्वात त्याची प्रसिद्धी. श्रीपादांनी आपले आईवडील बापन्नार्य नरसिंहवर्मा आणि व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांना नेहमी आपले दिव्य दर्शन देणे. दुपारच्या जेवणानंतर श्री भास्कर पंडित सांगू लागले, श्रीपादांनी शूद्राच्या घरी दत्तदीक्षा देणे, तीही केवळ एका रात्रीची दीक्षा देणे, दीक्षाविधीमध्ये पाळावयाचे पूजा अर्चना इत्यादी कोणतेही विधी नसताना केवळ भक्तांच्या हाताला दोरा म्हणजे तोर बांधून केवळ भजन करायला लावणे, हे सर्व शास्त्रविरुद्ध तर होतेच, पण स्वतःला दत्त म्हणून घोषित करणे आणि केवळ आपले स्मरण केल्याने भक्तांची सर्व संकटे दूर होतील असे जाहीर करणे हे शास्त्रांचा अपमान करण्यासारखे आहे असे मानून सर्व ब्राह्मण एकत्र जमले आणि त्यांनी शंकराचार्यांना ही बाब कळवून बापन्नारी आणि अप्पलराज शर्मा यांना ब्राह्मण जातीतून बहिष्कृत करावे असा ठराव केला. तथापि इतक्यात श्रीपादांचे अकस्मात अंतर्धान पावणे हा चर्चेचा विषय बनला. शंकराचार्यांच्या परवानगीशिवाय कोणालाही आध्यात्मिक विषयात पदवी दिली जात नाही. अशा परिस्थितीत 16 वर्षे पूर्ण न झालेल्या मुलाला साक्षात दत्तप्रभूंचा अवतार मांडणे हे देवद्रोहासारखे आहे असे त्यांनी ठरवले. त्यामुळे काही ब्राह्मण मनात कपट ठेवून वरवर सहानुभूती दाखवण्यासाठी बापन्नार्यांच्या घरी आले. घरात कोणी श्रीपाद अंतर्धान पावल्यामुळे दुःखी नव्हते. उलट बापन्नार्य म्हणाले, दत्ताने आता आपले सामर्थ्य दाखवायला सुरुवात केली आहे. त्या महाप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने आमच्या घरात संचार केला, आम्हाला दिव्यानंद दिला, आमच्या डोळ्यांवरील मायेचा पडदा दूर केला. आज ते आमच्या डोळ्यांच्या इशाऱ्यावर चालतात. त्यांनी पूर्वीपेक्षाही जास्त वेळा आम्हाला अंतर्दृष्टीने दिव्य दर्शन दिले आहे. आम्ही किती धन्य आहोत. आलेले ब्राह्मण आश्चर्यचकित झाले. ते तिथून मनात कलुषित भावना ठेवून वरवर सहानुभूतीचे शब्द बोलण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांच्या घरी गेले. सुमती महाराणी, अप्पलराज शर्मा, भाऊ आणि बहिणी सर्वजण महानंदात होते. तेव्हा शर्मा म्हणाले, श्रीपादांबद्दल आम्हाला पूर्वी अनेक चिंता होत्या. आता आमची मने हलकी झाली आहेत. आम्ही स्मरण करताच ते आमच्या मनोनेत्रासमोर प्रकट होतात. आम्ही इच्छा व्यक्त करताच ते स्थूल देहाने आमच्याशी संवाद साधतात. साक्षात दत्तप्रभूंचे आईवडील झाल्यामुळे आमचा जन्म धन्य झाला. आम्हाला निरतिशय आनंद होत आहे. तिथली परिस्थिती ब्राह्मणांच्या कल्पनेपेक्षा वेगळी होती. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी म्हणाले,
हे ब्राह्मण श्रेष्ठांनो, पूर्वी आम्ही काही तास श्रीपादांसोबत घालवत असू, पण आता ते केवळ आमच्या मनोनेत्रात सतत वावरत नाहीत, तर स्थूल देहाने दर्शन देऊन आमच्या घरातच संचार करत आहेत.
नरसिंहवर्मा ब्राह्मणांना म्हणाले, आमच्या डोळ्यांवरचा मायेचा पडदा दूर झाला आहे. ते नित्यविनोदी दिव्यविनोदी महाप्रभू श्रीपाद श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने आमच्या घरातच फिरत आहेत, आमच्याशी विनोद करत आहेत, आमच्या डोळ्यांदेखत, आमच्या सोबत, आमच्या पाठीशी आहेत. पूर्वीपेक्षा कितीतरी जास्त वेळा ते आम्हाला स्थूल देहाने दर्शन देत आहेत. ही गोष्ट कुक्कुटेश्वर मंदिरात असलेल्या संन्याशाला कळवण्यात आली. संन्याशाच्या मनात धडकी भरली. श्रीपाद आपण साक्षात दत्तप्रभू आहोत हे स्पष्टपणे सूचित करून अंतर्धान पावले होते. दुसरे कोणी देव नाही तर आपलेच उपास्य दैवत दत्तात्रेय आपण आहोत हे त्यांनी सांगितले होते. दत्तात्रेयांनीच तर श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतार घेतला नाही ना? जर त्यांचा अवतार खरा असेल तर भविष्यात आपल्याला त्रास होणे निश्चित आहे. दत्तप्रभू विचित्र स्वभावाचे आहेत. ते त्रास देऊन गंमत पाहतात आणि पूर्ण शरणागती पत्करल्याशिवाय उद्धार करत नाही. हा त्यांचा स्वभाव आहे. एवढ्या ब्राह्मणांनी आपल्याला डोक्यावर घेणे आणि एवढी मोठी धनराशी जमा होणे ही दत्तप्रभूंची कृपा आहे असे मी समजत होतो. पण त्यांच्या कृपेच्या नावाखाली केवळ माझ्यासाठीच काही विशेष शिक्षा तर नाही ना, असा विचार त्याच्या मनात आला. नाव आणि प्रसिद्धीसाठी, धनसंपत्तीसाठी आपण हपापलो आहोत हे दत्तप्रभूंना माहीत आहे. माझ्या आश्रयाला आलेले ब्राह्मणही धनलोभीच आहेत. माझ्यामध्ये किंवा या ब्राह्मणांमध्ये कोणतीही आध्यात्मिक शक्ती नाही. दत्तदीक्षा हे केवळ धन आकर्षित करण्याचे एक साधन आहे. या दीक्षेत सहभागी झालेल्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत तर ते आपल्या निष्ठेतील कमतरता मानतात. इच्छा पूर्ण झाल्यास दीक्षेचे फळ मानतात. श्रीपाद काहीतरी विचित्र पद्धतीने आपल्याला अडचणीत तर टाकणार नाहीत ना,
अशी भीती वाटून तो संन्यासी थरथर कापू लागला. इतक्यात कुक्कुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला. त्याने आपले नाव नरसिंह खान असल्याचे, आपण काश्यप गोत्राचे असल्याचे आणि महाराष्ट्रातून खास कुक्कुटेश्वर महाप्रभूंच्या दर्शनासाठी आलो असल्याचे सांगितले. इथे दत्तदीक्षा देण्यासाठी एक परमहंस परिव्राजकाचार्य आले आहेत असे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी आलो आहे, असे तो म्हणाला.
त्याने आपल्या कमरेला पोटवळणीत पुष्कळ वराह म्हणजे सोन्याची नाणी लपवून ठेवली होती. त्याने ती सर्व वराह म्हणजे नाणी दक्षिणा म्हणून अर्पण केली. संन्याशाला परमानंद झाला. दीक्षा देताना संन्याशाने वृद्ध ब्राह्मणाला कमंडलूतील पाणी उदक हातावर घेण्यासाठी हात पुढे करण्यास सांगितले. ब्राह्मणाने हात पुढे केला. ब्राह्मणाच्या हातात पाण्याबरोबर एक विंचूसुद्धा आला. तेव्हा त्या ब्राह्मणाचा कंठ म्हणजे स्वर थोडा कठोर झाला. माझ्याच हातावर तू पाणी उदक ओतलेस, मलाच ते प्यायला सांगितलेस, केवढे आश्चर्य! तू अनेक वर्षांपासून मिळवलेले तपश्चर्येचे फळ मलाच अर्पण केलेस. मी ते फळ म्हणजे त्या धारेला पिठिकापूरलाच दत्तक देत आहे, असे तो म्हणाला. संन्यासी आश्चर्यचकित झाला. क्षणात तो संन्यासी अदृश्य झाला. इतक्यात कोणीतरी ब्राह्मण मला विंचू चावला असे म्हणून जोरात ओरडला. तो ब्राह्मणसुद्धा दीक्षा घेतलेल्यांपैकीच एक होता. त्याच्यावर विंचवाचा मंत्र म्हणजे विंचवाचे विष उतरवण्याचा मंत्र टाकला गेला.
पण वेदना कमी झाली नाही. निरनिराळे मंत्र जपले गेले, पण काहीही गुण आला नाही. कुक्कुटेश्वराला अभिषेक केला गेला. स्वयंभू दत्ताला मोठ्या प्रमाणात कापराची आरती लावली गेली. तो ब्राह्मण बेशुद्ध होऊन पडला, पण त्याच्या तोंडातून फेस येत होता. त्याला चावलेला विंचू नसून साप आहे असे निश्चित झाले. कमंडलूतील पाण्यातून महाराष्ट्राच्या वृद्ध ब्राह्मणाच्या हातात विंचू पडलेला काही लोकांनी पाहिला होता. त्यामुळे याच विंचवाने ह्या ब्राह्मणाला दंश केला असावा असे काही जण म्हणाले. पिठिकापूरमध्ये कोणत्या क्षणी कोणत्या प्रकारच्या अफवा पसरतील आणि त्या अफवांमुळे कोण कोणत्या संकटात सापडेल हे त्या देवालाच माहीत. कुक्कुटेश्वराला अभिषेक करवून सुद्धा आणि स्वयंभू दत्ताला कापराची आरती लावून सुद्धा त्या ब्राह्मणाची विंचवाची बाधा दूर न होण्याचे मुख्य कारण म्हणजे ती दत्तदीक्षा देणारा संन्यासीच आहे असा काहींना संशय येऊ लागला. महाराष्ट्राच्या वृद्ध ब्राह्मणाने अर्पण केलेल्या वराह म्हणजे नाण्यांच्या जागी कोळसे पडले होते. हे पाहून श्रीपाद वल्लभांनीच मला शिक्षा करण्याच्या हेतूने हे रूप घेतले नसावे ना, अशी शंका येऊन त्या संन्याशाची छाती धडधडू लागली. ब्राह्मणाच्या तोंडातून मोठ्या प्रमाणात फेस येत असल्याने तो सर्पदंशच आहे असा निष्कर्ष काढण्यात आला. मंत्रतंत्रांविषयी डोंगर दऱ्यात फिरणाऱ्या कोया आणि चेंचू आदिवासी जमाती लोकांनाच माहीत असलेली एक विद्या आहे आणि तीच विद्या ह्या संन्याशाने त्या ब्राह्मणावर प्रयोग केली असावी. त्या विद्येनुसार प्रथम विंचवाच्या रूपात एक भूत पाण्यातून बाहेर पडते. तो विंचू चावल्यानंतर ते भूत सापात बदलते. ते सापात बदलल्या क्षणी विंचू चावलेल्या व्यक्तीच्या तोंडातून फेस येतो. काही वेळाने ते साप भूतात बदलते आणि ते भूत बनल्याबरोबर विंचू चावलेली व्यक्ती वेड्यासारख्या उड्या मारू लागते. त्यानंतर काही वेळाने ते भूत ज्याने प्रयोग केले आहे त्याच्या इच्छेनुसार दुसऱ्यांच्या घरात घुसून धन चोरून आणते आणि प्रयोग करणाऱ्या व्यक्तीच्या हातात देते. अशा प्रकारचा एक विचित्र प्रचार जोर धरू लागला. हे पिठिकापूर म्हणजे अफवांचे माहेरघर आहे हे त्या बिचाऱ्या संन्याशाला माहीत नव्हते.
फेस ओकत असलेला तो ब्राह्मण काही वेळाने उठला. त्याच्या पोटात एका विशिष्ट प्रकारची वेदना होत असल्यामुळे तो विचित्र उड्या मारत होता. तो अशा विचित्र उड्या मारत असल्याने काही वेळाने तो भूतात बदलेल आणि म्हणूनच प्रत्येकाने आपापल्या घरासमोर न चुकता "हे भूता, उद्या ये" असे लिहिल्यास त्या लिखाणानुसार ते भूत उद्या येईल आणि उद्या परत आल्यावर तेच लिखाण असल्यामुळे ते वाचून परत जाईल. जर भूत घराच्या आत आले तर ते धान चोरून घेऊन जाईल, त्यामुळे सर्वांनी सावध राहावे अशा अफवा पसरल्या. तोपर्यंत संन्यासाचे समर्थन करणारे सर्व ब्राह्मण संन्याशाला सोडून आपापल्या घरी निघून गेले. अमुक तमुक असा भेद न करता प्रत्येक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य घरांच्या बाहेरील भागावर कोळशाने "हे भूता, उद्या ये" असे लिहिले गेले. व्यंकय्या नावाच्या एका पंटकापूने म्हणजे शेतकरी प्रमुखाने अशी दवंडी पिटवली की सर्व शूद्र घरांमध्ये खबरदारीचा उपाय म्हणून कोळशाने भरलेले एक मडके ठेवले पाहिजे. त्यामुळे संन्याशाने प्रयोग केलेले भूत शूद्रांच्या घरात येऊन धन चोरणार नाही.
काही वेळाने वेदनेने वेड्यासारख्या उड्या मारणारा तो ब्राह्मण बरा झाला, म्हणजे स्वस्थ झाला. इतक्यात एक पंटकापू कुक्कुटेश्वर मंदिरात असलेल्या त्या ब्राह्मणाजवळ आला आणि म्हणाला, महाराज, आमचे कुलप्रमुख व्यंकय्या यांनी आपल्याला श्रीपादांनी दिलेल्या मंत्राक्षता म्हणजे मंत्रलेल्या अक्षता द्याव्यात असा संकल्प केला आहे. त्या मंत्राक्षतांच्या प्रभावाने आपण बरे व्हाल. तेव्हा त्या ब्राह्मणाला वाटले, सध्या मला बरे वाटत आहे, पण पसरलेल्या अफवांनुसार मी कोणत्याही क्षणी खरोखर भूत बनू शकतो. त्या मंत्राक्षता शूद्राच्या घरी जाऊन घेण्यास सांगण्यामागे कदाचित तसाच काही नियम असावा. साधारणपणे ब्राह्मण शूद्रांना मंत्राक्षता देतात, पण शूद्र ब्राह्मणांना आपल्या घरी बोलावून मंत्राक्षता देत नाहीत. व्यंकय्यासारख्या सौम्य माणसाने मला असा निरोप पाठवणे हे माझ्या कल्याणासाठीच असावे, असा विचार करून तो व्यंकय्याकडून मंत्राक्षता स्वीकारण्यासाठी गेला. पिठिकापूरमध्ये पसरलेल्या अफवांमुळे 18 पगड जातीच्या अष्टादश वर्णाच्या लोकांचा त्या संन्याशावरील विश्वास उडाला. तेव्हा त्या सर्वांनी मिळून क्षुद्रविद्येत पारंगत असलेल्या संन्याशाला दक्षिणा देणे योग्य नाही असा विचार करून त्या संन्याशाकडून दिलेली दक्षिणा म्हणजेच पैसे परत घेतली. त्यांनी त्या संन्याशाला मारहाण न करता पाठवून दिले. त्या सर्व पैशाचे म्हणजे द्रव्याचे काय करावे असे त्यांनी श्री बापनार्युलू यांना विचारले. तेव्हा श्री बापनार्युलू म्हणाले, त्या द्रव्याने शिधा म्हणजे स्वयंपाकाचे साहित्य मागवा. 18 पगड जातीच्या लोकांना अन्न संतर्पण म्हणजे महाभोजन द्या. अन्नदानाचे प्रभू असलेले श्री दत्तात्रेय स्वामी त्यामुळे संतुष्ट होतील. वेगळी वैयक्तिक दत्तदीक्षेची आवश्यकता नाही. कुक्कुटेश्वर मंदिरासमोर मोठे मंडप उभारले गेले. 18 पगड जातीच्या लोकांना अन्नसंतर्पण देण्यात आले. सर्व लोकांनी मिळून पहिल्यांदाच दत्त दिगंबर दत्त दिगंबर श्रीपादवल्लभ दत्त दिगंबर या दिव्य नामाचा जप केला. हे नाव संपूर्ण जगात पसरेल असे श्रीपादांनी पूर्वीच सांगितले होते.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.